आपलं रजिस्टर चित्रगुप्ता पाहिजे. आपण सकाळचं संध्याकाळ काय केलं हे सगळं टिपून येतो. काय करायचं तिथे साक्षी गवळ. तिथे माणूस कापला तर कोणी साक्षी आहे का, गवळ आहे का नाही, तर झाली बॉम्ब बॉम्ब. हा निराकार, याला टेकलं का तू बांधले गेला, तू काही बदलू शकत आणि हा निराकार देव आहे आणि हा गुरु आहे.
नाही.
देवन गुरु दोन्ही. आणि यानं लिहून दिलं की ही वावर म्या दिलं, बदलल का तो?
नाही.
आणि असं तुम्ही तिथे लिहून आले आता या दोन बोटांना, काय बदलणार आहे बाबा? हो जरा विचार करा. काय करता सकाळचं संध्याकाळ, काही डोक्यामध्ये घ्याल का? थोडा विचार कराल का? जरा विचार करा, विचार. हे सांगायला कोण रिकाम सांगत असेल तर वापरायला कोणी रिकाम नाही. आज बाबापाशी कोर्टा सारख्या केशी येते तर फाटकन दोन शब्दात मोकळे होते. कारण आधी केले
मग सांगितले, आधी केले मग सांगितले.
आधी करावा आणि मग सांगावा. एखादा बाबा हे बाई अशी काय करते, हे बाबा करते बेस ना, बडबड करायला काय लागत, आधी करून दाखवा मग शाबास.
मग मग सांगा.
ती बाई म्हणती त्याला करायचा पत्ता नाही बोलायचा काय उपयोग.